नमस्कार मंडळी, तर आज मी आवळ्याची कॅन्डी बनवणार आहे. मग त्याच्यासाठी मी हे 1 किलो आवळे घेतलेले आहेत. हे आवळे मी स्वच्छ धुवून ते व्यवस्थित मलमलत्या कपड्याने पुसून घेतलेले आहेत. तर हे वजनाने 1 किलो आवळे आहेत. तर मी काय करणार आहे, आपण जी कॅन्डी करतो म्हणजे ह्याच्यापूर्वी जी मी केलेली ती मी वाफून केलेली, पण आज मी वाफून करणार नाही आहे. तर ही जी कॅन्डी करणार आहे ते मी काय करणार आहे, तर हे जे आवळे आहेत ते मी ह्या प्लॅस्टिकच्या दोन डब्यांमध्ये, ह्या दोन डब्यांमध्ये भरून मी ते फ्रीझरमध्ये रात्रभर ठेवणार आहे. काय आता रात्रीचे 8 वाजलेले आहेत आणि मी रात्रभर म्हणजे उद्या सकाळपर्यंत हे आवळे मी फ्रीझरमध्ये ठेवणार आहे आणि त्याच्यानंतर मग मी काय करणार ते तुम्हाला दाखवते. तर ह्या दोन डब्यांमध्ये मी भरून हे आवळे फ्रीझरमध्ये ठेवते. तर आता आपले हे दोन डबे भरून झालेले आहेत. तर हे आवळे मी रात्रभर फ्रीझरमध्ये ठेवणार आहे. तर आवळे मी जे फ्रीझरमध्ये ठेवलेले ना ते व्यवस्थित हे बघा असे मस्तपैकी कडक झालेले आहेत. तर मी ना आता ते काय करते, कापून घेते. हे बघा, हे व्यवस्थित असे कडक झालेले आहेत. तर मी ते कापून घेते. तर ह्या फ्रीजमधल्या आवळ्यांच्या मी अशा कॅन्डी करून घेतलेल्या आहेत. असे त्यांचे तुकडे करून घ्यायचे. तर आता मी त्याच्यासाठी ही 0.75 किलो साखर घेतलेली आहे. तर ही साखर मी त्याच्यात घालून व्यवस्थित मिक्स करून म्हणजे अशी व्यवस्थित टॉस करून घेणार आहे आणि झाकून ठेवते. तर अशा प्रकारे मी हे टॉस करून ह्या कॅन्डीना पूर्णपणे ही साखर लावून घेतलेली आहे. तर ही आपली साखर वितळायला म्हणजे 2 दिवस म्हणजे लागतील. ती 2 दिवस हे कॅन्डी चांगल्या मुरू द्यायच्या. परत आता काय करायचं, आता सकाळचे 11 वाजलेले आहे. तर ह्या परत संध्याकाळी एकदा 4-5 वाजता परत टॉस करून ठेवायच्या. असं 2 दिवस करायचं, 2 दिवसापेक्षा जास्त दिवस करायचं नाही, नाहीतर कसं होतं आपल्या ह्या कॅन्डीवर फेस येण्याचा संभव असतो. त्यामुळे 2 दिवस ही प्रक्रिया करायची. तर आता मी ह्या आवळ्याच्या कॅन्डीसाठी जे साखर घातलेली ना, 0.75 किलो साखर घातलेली मी, हे 1 किलो आवळ्याच्या फोडी आहेत. तर ही बघा, ही साखर पूर्णपणे विरघळली आहे. काय तरी पण अजून खालती थोडी थोडी मला लागते. तर आता हिला मी रात्रभर हे असंच ठेवणार आहे.
अशीच मुरत ठेवणार आहे. उद्या सकाळपर्यंत मी म्हणजे उद्याचा अजून एक दिवस मी याला मुरत ठेवणार आहे. म्हणजे ती ह्या ज्या कॅन्डी आहेत आवळ्याच्या त्या पूर्णपणे साखर उडून घेतील, कारण आपण कसं याला उकळलेलं नाही आहे. तर आता मी हे असंच ठेवते. तर आता आपल्या ह्या आवळ्यांच्या फोडीमध्ये ना साखर घालून 2 दिवस झालेले आहेत आणि आपली जी साखर आहे ती पूर्णपणे वितळली आहे. काय हे बघा, पूर्णपणे वितळली आहे. तर आता काय करायचं, ह्या ज्या आवळ्याच्या फोडी आहेत त्या खालती एक भांडं ठेवून ह्या चाळणीवर काढून घ्यायच्या. आणि अशाच पसरवून एक तास ठेवायच्या याच्यावरती. म्हणजे काय होतं, जो तो ज्यूस आहे आवळ्याचा आणि साखरेचा तो पूर्णपणे खालती निघतो. तर मी हे 1 तास या चाळणीवर अशाच फोडी ठेवते. तर आता आपल्या ह्या आवळ्याच्या ज्या फोडी आहेत ना त्यातलं जे साखरेचा ज्यूस होता तर तो सगळा खालती भांड्यामध्ये साठला आहे. तर ह्या आता फोडी व्यवस्थित म्हणजे आतमध्ये साखर मुरालेली आहे, तर त्या सुकायला घालायला आता रेडी झाल्या आहे. तर मी काय करते, ह्या ताटामध्ये ह्या एक एक पीस असं लावून घेते आणि ह्या मी सुकत घालते. तर जास्त कडकडीत उन्हातही सुकवायचं नाही, नाहीतर त्या खूप कडक होतात. तर एक दिवसाला 2-3 तास असं ऊन लावायचं. तर या आवळ्याच्या कॅन्डी आहेत ना, तर काल मी यांना 1-2 तास उन्हात ठेवलेल्या, जास्त पण उन्हात नाही ठेवायच्या. तर आता मी काय करते, तर ह्याच्यावर मी हे सेंदैव मीठ आहे हे बघा, तर ते थोडंसं सेंदैव मीठ टाकते ह्या दोन्ही ताटांमध्ये. आणि हे अर्ध लिंबू वरती पिळते. आणि हे मिक्स करून परत आज मी त्याला एक 2-3 तास ऊन देणार आहे.
तर अशा प्रकारे आपले हे आवळा कॅन्डी आणि आवळा सरबत तयार झालेला आहे.
अतिशय नॅचरल पद्धतीने. तर आपली ही कॅन्डी पण एवढी सॉफ्ट आहे बघा, अशी झिली मोडते, एवढे छान कॅन्डी झाले आहेत ना. तर तुम्ही पण ह्या अशा नक्कीच कॅन्डी बनवा ह्या सीझनला आणि असा आवळा सरबत.